उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule महापालिकेचे प्रभाग क्रमांक अठरामधील मोहाडी उपनगरातील नागरिकांची दीर्घकाळाची मागणी अखेर पूर्णत्वास जात आहे. नगरोत्थान योजनेअंतर्गत अमृत हॉटेलपासून ते पंडित देसले यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि बंदिस्त गटार बांधकामाचा कामाचा शुभारंभ नुकताच आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. हे काम सुमारे एक कोटी पंचवीस लाख रुपये खर्चून करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या कामासाठी माजी नगरसेवक राजूभाऊ पवार आणि रानमळ्याचे सरपंच प्रवीण पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केला. परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा रस्त्यांच्या दुरवस्थेची तक्रार करत सुधारणा करण्याची मागणी केली होती. ही गरज ओळखून राजूभाऊ पवार आणि प्रवीण पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून हे काम मंजूर करून घेतले. या कामाचे उद्घाटन आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या कामामुळे मोहाडी उपनगरातील नागरिकांना सुरक्षित व दर्जेदार रस्ता आणि सांडपाण्याचा योग्य निचरा मिळणार आहे. नागरिकांच्या दीर्घकाळाच्या अपेक्षाने न्याय मिळवून देण्यात राजूभाऊ आणि प्रवीणभाऊ यांचे मोलाचे योगदान आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी देखील दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गोष्टीची आम्हाला जाण आहे आणि मोहाडीमध्ये जवळपास आपण साठ कोटीचे कामं गेल्या पाच वर्षात केलेली, त्याची यादी आणि पुस्तिका आता लवकरच तुमच्या घरोघरी पोहोचेल. पूर्ण मोहाडीमध्ये आपण किती कोटीचे कामं पूर्ण प्रभागात, तर असंच आशीर्वाद राहू द्या. ही एका कामाची सुरुवात आहे. भविष्यात दरवर्षी वरच्या भागाला राजू आपण एक कोटीचे कामं देऊ आणि पाच वर्षात पाच कोटीचे कामं इकडचे कामं संपवू.
योगेश.
दरवर्षी आपण वरच्या भागाला एक कोटीचं काम देऊ जिल्हा नगर उत्थान मधनं, आणि उरलेलं काही काम असेल तेही करायचा पूर्ण प्रयत्न करू. विकासासोबत आपल्याला एम I D सीचाही विस्तार करायचा आहे आणि लवकरच आपण एम I D C विस्तार करतोय. तिथं मोठ्या मोठे उद्योग आपण आणतोय. आता चार दिवसापूर्वी आपण एक मोठी परिषद घेतली. आठ हजार कोटीचे उद्योग Dhule M I D C मध्ये आपण नवीन आणतोय. त्यांचे एम ओ यू रोजगार त्या ठिकाणी निर्मिती होणार, तर त्याच्यातले तीस चाळीस टक्के तर मोहाडी नावदांचेच राहणार आहे.
कारण की तुम्हाला त्या ठिकाणी सर्वात जवळ एम I D C पडते, तर तेही आपण काम करतोय. आणि मोहाडीकरांच्या रक्ता रक्तामध्ये हिंदुत्व आहे, म्हणून सनातन धर्माचा उगम सुद्धा आपण मोहाडीच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी पूर्ण शहरात करणार आहोत. आणि येणाऱ्या काळात धुळ्याचं आपण नक्कीच नक्षा बदलू, चांगले कामं त्या ठिकाणी उभे करू, जेणेकरून धुळेकर नागरिकाला अभिमानाने बाहेर सांगता येईल का आता आमच्या धुळ्यात स्टॅम्प घोटाळा नाही, आमच्या धुळ्यात वाघबापू घोटाळा नाही आणि आमच्या गुळ्या धुळ्यात दंगलीचं कुठंच काळख लागलेलं नाही. या तिघा गोष्टी आपण छाती ठोकपणे बाहेर लोकांना सांगू शकतो. अशा प्रकारचा विकास आपल्याला या शहरात करायचा आहे, त्याच्यासाठी आपली सर्वांची साथ हवी. पुढचं काळ परत महापालिकेचं येणार आहे, तेव्हा आम्ही तुमच्याकडं परत हात जोडायला येऊच, परंतु आम्ही काही केलंय, कामं केली आहेत, त्या हक्काने आपल्याकडं परत माग मतं मागायला येऊ आणि आपण परत हिंदुत्वाला आणि महापालिकेत परत भारतीय जनता पार्टीचे विकासासाठी येणाऱ्या सत्तेला मदत कराल एवढी अपेक्षा बाळगतो आणि सर्व मोहाडीकरांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो का आपण एवढं.
आज प्रभाग अठरामधील मोहाडी उपनगरातील चिकूभाऊनगर भागामध्ये राज्य नगर उत्थान या योजनेअंतर्गत एक कोटी रुपयाचा रस्ता आणि दोघं साईडला आर सी सी गटर असं जवळपास एक कोटी पंचवीस लाखाचं काम आपल्या शहराचे लाडके आमदार श्री अनुभैया अग्रवाल, जिल्हाध्यक्ष श्री गजेंद्र शेठ आंबळकर तसेच भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी यांच्या वतीनं आपणाला हे काम मिळालं आहे. आणि निश्चितपणे या भागामध्ये विकासाचा अनुशेष हा बाकी राहिलेला आहे. चिकूभाऊ नगर असेल, संजूभाऊ नगर असेल, या भागामध्ये येण्यासाठी हा हायवेपासून हा प्रमुख रस्ता आहे. हा रस्ता झाल्याने सर्व नागरिकांना याची सोय होणार आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर येत्या महिन्याभरात याचं काम पूर्ण होईल. त्या कामाचं भूमिपूजन करण्यासाठी आपले शहराचे लाडके आमदार श्री अनुप भैया इथे आले होते आणि त्यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालंय असं मी सर्वांना सूचित करतो. यानिमित्त आलेल्या सर्व या उपनगरातील दोघं कॉलनीमध्ये आलेल्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी आल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.